था भाई, ग्लास में अच्छे से नहीं आ रहा।
पण वापरला आणि थोडं असं वाटतं ना आपल्याला की झालंय आता बाहेर वापरून, त्यानंतर मग घरी वापरायला काढला. छी काय खातात, किती घाण दिसतं ते किंवा किती घाण वाटतं, कसं.
Hi everyone, very good morning and welcome back again. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. माझी आंघोळ झाली आणि आंघोळीनंतर मी हे ब्लॅकेट्स आणि व्हाईट हेड्स काढायचं काम घेतलं. आता आंघोळ झाल्यानंतर स्किन क्लिअर असते, हात पण स्वच्छ असतात आणि चेहऱ्याला किंवा नाकाला स्पेशली थोडं गरम पाण्याची वाफ घेतली किंवा आंघोळ केल्यानंतर तसेही थोडे पोर्स ओपन झालेले असतात. आणि त्यातही हे जे टूल वापरते ना मी, ते टूल वापरून जर तुम्ही व्हाईट हेड्स काढले ना तर ब्लॅक हेड्स तुम्हाला होणारच नाही. नुसतं टॉवेलने रब जरी केलं ना तरी पण छान असतं. पण काय होतं, आपल्याला आठवण नसते, कारण आपल्याला आंघोळीनंतर पटकन तयार व्हायचं असतं आणि कामाला लागायचं असतं. हे टूल मी परत एकदा टॅग करते. खूप स्वस्त आहे, 70-80 रुपयाला तुम्हाला मिळून जाईल कुठल्या कॉस्मेटिक स्टोअरमध्ये किंवा DIYमध्ये किंवा मग ऑनलाईन तर मिळतंच. तर मी टॅग करते आणि आंघोळीनंतर 5 मिनिटात ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स निघून जातात. आंघोळीनंतर जी काही 5-10 मिनटं मिळतात ना ती छान तयार होऊन घ्यायचं, कारण त्यानंतर मला वाटतं की आपण आरशातही बघत नाही. कामांची जी सुरुवात झाली असते त्यानंतर दुपार होते आणि मला वाटतं संध्याकाळीच मग आपण परत एकदा फ्रेश होतो. असो, आज मी ना तुमच्याशी चोख्याची रेसिपी शेअर करणार आहे. जो लिट्टीचा चोखा असतो ना, आता लिट्टी तर नाही बनवणार आहे, पण चोखा भरीतपेक्षा आता चोखाच आवडायला लागला. वांग्याला मोठे कट्स मारून घेतले आणि त्यात लसूण मिरची दोन्हीही मी आज स्टफ केलेला आहे आणि आता वांगं भाजून घेते.
तर आज खूप दिवसानंतर ना मी अंडा ब्रेड बनवणार आहे. मला आठवतही नाही लास्ट टाईम मी कधी बनवलं होतं, पण एवढं आठवतं जेव्हा मी स्वतः ऑफिसला जायचे ना तेव्हा मॅक्सिमम टाईम मी हेच खाऊन जायचे, कारण हे इतकं इन्स्टंट पटकन बनतं आणि थोडंसं हेवी पण होतं. आता कशी आमची मोस्ट ऑफ the time अंडी खाण्यात येतात. आता खूप असं मी पाळत नाही की आज मंगळवार आहे उद्या शुक्रवार आहे. पहिले मी खूप पाळायची, पण काय होतं आपलं, आपण मराठी लोकं, आपलं रोजच काही ना काही असतं आणि मग प्रोटीनचा पहिला सोर्स जर बघितलं तर मला अंडीच बेस्ट वाटतात. तर आज अंडा ब्रेड आणि या सगळ्यावरून ना एक गोष्ट आठवते मला. एक गोष्ट आठवली म्हणजे काय होतं, सपोज एक ग्रुप बसलाय, त्यात बरेच जण ना व्हेजिटेरियन असतात, बरेच जण नॉन व्हेजिटेरियन असतात. पण मला पर्सनली असं वाटतं की जर आपण व्हेजिटेरियन आहे तर आपण नॉन व्हेजिटेरियन लोकांबद्दल ना छी काय खातात, किती घाण दिसतं ते किंवा किती घाण वाटतं, कसा स्मेल येतो, कसे खातात, हे सगळं नको बोलायला. कारण आपल्याच ग्रुपमधली लोकं असतात, ते आवडीने खात असतात, त्यांना त्यांचं काहीच वाटत नाही. त्यांच्या डोक्यात ते खाण्याचं तर असेलच, पण त्याच्यामागे वेगळा काहीतरी हेतू असेल की आपल्याला प्रोटीन खायचं आहे किंवा प्रोटीनचा स्रोत म्हणजे आपल्या पोटात गेला पाहिजे, आपल्या मुलांना भेटलं पाहिजे प्रोटीन. इव्हन हेच सोडा, आता डॉक्टर पण जे अंडी खात नाही ना, स्पेशली मुलांसाठी प्रेग्नेन्सीमध्ये स्पेशल अंडी खायला सांगतात. सो खूप घाण, छी किंवा वास येतो, घाण दिसतं, या सगळ्या गोष्टी मला तरी वाटतं की बोलायला नको. जरी आपण खात नसलं तरी दुसरा व्यक्ती खात असतो. सो छी म्हणजे असं मला खूप खराब वाटलं जेव्हा छी कोणी बोललं ना, कारण बोलायची तर खूप इच्छा होती, पण मी बोलली असती ना तर खूप जास्त जोरात झोंबलं असतं, म्हणून मी गप्प होते. कधी कधी आपल्याला वाटतं की बोलावं, पण बरेचदा गप्प राहावं लागतं कधी कधी. पण मला पर्सनली असं वाटलं की असं नको बोलायला. छी म्हणजे ती कोणीतरी खातंय, ते अन्न म्हणून खातंय कोणीतरी, तर आपण छी अजिबातच म्हणू नाही शकत. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही काहीच बोलू नका, पण असं छी वगैरे खूप म्हणजे बेसिक सेन्स लागतो या गोष्टीसाठी, जो काही लोकांकडे खरंच नसतो, खरंच नसतो. असो, आम्हाला हे आवडतात. म्हणजे अंडीमध्ये अंडी फेटून घेतली आणि त्यामध्ये मस्त ब्रेड डीप केली. आता मस्त कुरकुरी तर नाही होणार, पण छान लागते.
2 बटाटे बॉईल करून घेतले होते आणि एक टोमॅटो असा मी तंदूरसारखा गॅसवर भाजून घेतला. आणि आज जी मी चूक केली ना ती वांग्याला खूप जास्त मोठे कट्स मारले, म्हणजे लसूण आणि मिरची त्यात स्टफ करता येईल, आणि तिथेच मी चुकले, कारण गॅसचं तुम्ही हाल बघितले की काय झाले आहे, तो साफ करायसाठी आता मला किती वेळ लागणार आहे माहिती नाही. असो, भरीत छान मॅश करून घेतलं, त्यामध्ये जो बटाटा आणि टोमॅटो आहे तो पण मॅश केला, कांदा आणि हिरवी मिरची घातली कारण तिखट आपल्याला घालायचं नाही आहे. आता लसूण आपण ऑलरेडी त्यात स्टफ केला होता आणि तोच मस्त लागतो, त्याची जी चव लागते ना ती अप्रतिम लागते. फक्त थोडंसं आलं किसून घातलं आणि वरून ना असं सरसोचं तेल घालायचं आणि खूप सारा असा कोथिंबीर घालायचा. That's it, चोखा इथे तयार आहे. आणि हो, मीठ घालायचं अजिबात विसरू नका. आता हे 2 ग्लासचे कंटेनर, यापैकी एक ग्लासचा कंटेनर मला फोडावा तरी लागेल किंवा फेकून द्यावा लागेल. आता हे पहिलं याचं झाकण खराब झालेलं आहे, ते क्रॅक गेली आहे, म्हणजे तो जो पत्रा आहे ना तो निघालेला आहे आणि तो इतका डेंजर असू शकतो ना की हाताला लागू शकतो. आता हा कंटेनर फोडू कसा काढू मला माहिती नाही, कारण याचं झाकण जवळपास 10-12 दिवस झाले असेल, काही निघतच नाही आहे. त्याचं झाकण फसलेलं आहे कारण ते तिरपं लावलं गेलं. आता रियांशनी थोडाफार कारभार केला आहे, पकडणी त्याला थोडं काढण्याचा प्रयत्न केला पण ते काही निघत नव्हतं. शेवटी म्हटलं चला आपण आपलं डोकं लावूया. तर मी गरम पाण्यात थोडं ते झाकणावर पाणी टाकलं. मला वाटलं बरणी फुटेल म्हणून मी ना ते असं उलटं पण ठेवलं, पण बरणी पण ती इतकी स्ट्रॉंग आहे ना, गरम पाण्याने काही ती फुटली नाही. आणि असं गरम पाण्यात डीप करून ना 2 ते 3 वेळा ठेवलं, तेव्हा मला असं वाटलं की ते झाकण थोडं निघेल आणि त्यावर ना मी असं ते मारून बघितलं आणि पटकन डब्याचं झाकण निघालेलं आहे. म्हणजे मला ना ती बरणी फोडायची नव्हती आणि ते झाकणही खराब करायचं नव्हतं. आता का ते पुढे सांगतेस, बरणीचा वापर मी दुसऱ्या एखाद्या गोष्टीसाठी करून घेईल.
तर फायनली कंटेनरचं झाकण निघालं खूप प्रयत्न केल्यानंतर. आनंद तर आहेच मला, पण शेवटी तरीही हा डब्बा जो आहे, हा कंटेनर तसाच राहणार आहे, कारण हे काही उपयोगाचं नाही, खूप डेंजर आहे. यात मी ड्रायफ्रूट ठेवत असते, रियांश कधी खातो आणि त्याच्या हाताला लागलं, त्याच्या काय कोणाच्याही हाताला लागलं तर खूप जास्त महागात पडेल. आणि एक वेळ नाही का आपल्या मनात असा एक विचार येतो तसं मी करणार नाही आहे, पण एक विचार जो असतो ना तो माझ्या मनात आला की नेक्स्ट टाईम जेव्हा डीमार्टमध्ये जाईल ना तेव्हा असं एक झाकण ढापून आणू का <laughs> असा एक विचार आलेला. पण हा डब्बा काही खूप महाग नाही आहे, पण पुढच्या वेळी ना मी असे कंटेनरच आणणार नाही. जरी हा झाकण फसलं नाही ना तरी पण हे अशी शक्यता असते व्हायची, कारण हा पत्रा आहे स्टीलचा, तर स्टीलच्या झाकणाचे तर मी आणणार नाही. आणले तर ते चांगल्या क्वालिटीचे, हे जे येराचे आहेत ना ते छान आहे क्वालिटी, पण हे लावतानाच ना असं फसतं आणि हे गरम पाण्यानेच निघालं. गरम पाण्यात थोड्या वेळ ठेवलं ना तर थोडं ढिलं झालं असेल ते, आणि मी यानी त्याला प्रेस केलं. रियांशनी पहिले ना या पकडणी केलं होतं, त्यामुळे त्याला असं हे पण पडलेलं आहे. पण असं बदाम पण ना थोडंसं असं मॉइश्चर झाल्यासारखं होते ना तशा टाईपचं झालेलं आहे. बदाम मॉइश्चर काय, त्यात पाणीच गेलं आहे. फुटली की काय बरणी? नाही, बरणी व्यवस्थित आहे, पण थोडंसं पाणी पण गेलंय, कारण बदाम थोडा भिजलेला दिसत आहेत मला. असो, चला, हे करून करून माझे बोटं दुखायला लागले, एवढा मी प्रयत्न केला, पण मला ती बरणी फोडायची नव्हती मेन. आता ऑलमोस्ट माझं सगळं काम झालेलं आहे. जेवायसाठी अर्धा तास आहे, तर अर्ध्या तासात अशीच थोडीशी आवराआवर करून घेते. त्यात हे कपडे बेडवर पडलेले आहे, तर सगळ्यात आधी या घड्या करून घेते. आणि हां, तुम्ही ना मला बरेचदा विचारत असता जे घरी मी हे लोअर किंवा हे जे पॅन्ट्स घालते ना घरी, जसा की हा एक आहे, एक ब्लू कलरचा आहे, आणखी एक तसाच आहे, तर ते तू ऑनलाईन घेतले का, किती रुपयाला घेतले, ऑनलाईन घेतले असेल तर त्याची लिंक शेअर कर. तर तुम्ही बरेचदा मला त्याच्याबद्दल विचारत असता, तर ते मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात आधी तर आता हे कपड्यांच्या घड्या करते आणि ते कुठून घेतले, कितीला घेतले, ऑनलाईन लिंक मिळेल का, हे सगळं शेअर करते. तर हे आहेत माझे घरी घालण्याचे पॅन्ट्स. हे जे दोन आहेत ते मी डीमार्टमधून घेतलेले आहेत. हा I think मी ट्रेंड्समधून घेतला असेल आणि हा मॅक्समधून घेतला आहे. मला कन्फर्म नाही आहे, पण मला असं वाटतं की मॅक्समधून घेतला आहे. हा तर मी बरेच दिवस बाहेर पण वापरला आणि थोडं असं वाटतं ना आपल्याला की झालं आहे आता बाहेर वापरून, त्यानंतर मग घरी वापरायला काढला. असं वाटतं की टाईट आहे, पण नाही, एकदम कम्फर्टेबल आहे. तसेच हे लोअरसुद्धा. आता याचं काय झालं ना, याचं इलास्टिक थोडं ढिलं झालं आहे, पण 2 वर्ष मिनिमम आपण हे वापरू शकतो असा मी जुगाड केला आहे. पण ते ना कम्फर्टेबल वाटत नाही, मागच्या साईडनी असं टोचल्यासारखं होतं. आता याचं इलास्टिक मला चेंज करायचं आहे, पण माझा आळस आणि मला न येणारं काम आहे हे, त्यामुळे सुद्धा थोडा उशीर होतोय. पण हे बघा, हे असं इलास्टिकला टाकलं ना यामध्ये तर ॲज it is हा जो लोअर आहे जसाच्या तसा होऊन जाईल, कारण याची क्वालिटी, कापड खूप मस्त आहे. तिन्ही पण याची एकदम कम्फर्टेबल, घालायला एकदम कम्फर्टेबल आणि हलके फुलके धुवायचे पण असतील तर. तर असे हे माझे पॅन्ट्स जे सुंदरही दिसतात घरी घालण्यासाठी, इवन बाहेर घालतानाही ते तेवढेच छान दिसतील, कारण काही दिवस तर मी हे बाहेर पण घातलेले आहेत. हा एक पलाझो टाईपमध्ये येतो, याचं पण कापड मस्त आहे, पण याचं पण ना इलास्टिक आता थोडंसं लूज व्हायला लागतं, खूप दिवस घातल्यानंतर ते ऑटोमॅटिक लूज होतं. पण याचं मी आता इलास्टिक काही चेंज करणार नाही आहे, पण या दोघांचे इलास्टिक चेंज करायचा माझा विचार आहे. बघू कसं कधी होतं तर. आणि डीमार्टमध्ये जरा चांगल्या क्वालिटीचे कपडे घेतले ना की बरेच दिवस जातात ते. जसे की असे पॅन्ट्स लोअर्स तुम्हाला मिळाले डीमार्टमध्ये आणि तुम्हाला मी घालते ते आवडत असतील तर डीमार्टमधून घ्या. 700 की 800 रुपये याची किंमत होती आणि ऑनलाईनही मला वाटतं एवढ्या रुपयालाच मिळेल, थोडेसे महाग मिळतील. कधी कधी ना म्हणजे स्टोअरमध्ये अवेलेबल नसतात, असे पॅन्ट्स दिसत नाही, त्यामुळेही कदाचित तुम्ही विचारता, मला माहिती आहे. पण असेच शोधून ना मी मिंत्रावर किंवा मीशोवर असतील तर तसे शोधून टॅग करते जर तुम्हाला पाहिजे असतील तर. अदरवाईज 1000 रुपयापर्यंत असे पॅन्ट्स मिळून जाईल, डीमार्ट असू देत किंवा कुठलेही ऑनलाईन स्टोअर असू देत. तर टॅग करते आणि छान आहेत, कम्फर्टेबल आहे, मला तरी खूप कम्फर्टेबल वाटतं. आता कसं याचं इलास्टिक गेलं त्यामुळे म्हणून माझं जरा ते जास्त वन पीस किंवा मग कुर्ता पैजामा घालणं चालू आहे. अदरवाईज मला यातच जास्त कम्फर्टेबल वाटतं आणि हे दिसायलाही जरा बरं वाटतं, म्हणजे खूप हेल्दी दिसत नाही. म्हणजे मला तरी असं वाटतं जेव्हा मी वन पीसेस वगैरे घालते ना तेव्हा थोडी हेल्दी दिसते, पण हे जसं घातलं ना तेव्हा एकदम असं वाटतं की हां एकदम परफेक्ट कम्फर्टेबल आहे आणि दिसायलाही छान वाटतं.
पाणी नसेल तर जीव वर खाली होतो. पिण्याचं पाणी तरी आत्ता आपण विकत आणू शकतो, पण वापरण्यासाठी पाणी नसेल ना तर एक दिवसही खूप भारी वाटतो. उद्या ना टंकी साफ होणार आहे, त्यामुळे उद्या पिण्याचं पाणी आणि वापरण्याचं पाणी दोन्हीही बंद असणार आहे मिनिमम 10 तासांसाठी. आणि म्हणूनच ना मी आजच पिण्याचं पाणी भरून ठेवलं. खूप असं नाही, पण जेवढं माझ्याकडे स्टोअर करता येईल तेवढं सगळं मी स्टोअर करून ठेवले. आणि वापरण्याचं पाणी आहे ते तर जरा जपूनच वापरावं लागेल, म्हणजे उद्या रियांश आणि अश्विन दोघांनाही पाठवावं लागेल. रियांश तर शाळेत जातोच, पण अश्विनलाही ऑफिसला पाठवावं लागेल. म्हणजे तसे जातातच ते, पण घरी असलं की जरा जास्त पाणी लागेल म्हणून पाठवावं लागेल. आता रियांशचं मध्येच त्याचं ना चॉकलेट बनवायचे आहे, तू जशी बनवते तसं मलाही बनवायचं आहे. ॲक्च्युली त्याला जसंच्या तसं मेल्ट करून त्याचा फक्त मोल्डमध्ये टाकून तसं चॉकलेट बनवायचं होतं. मी त्याला म्हणत होते की डायरेक्ट कंपाऊंड खा, मी कंपाऊंड देते. तसं तर मी त्याला चॉकलेट देतच नाही. आणि नखरे बघा, त्याच्या हाताला ना नेलपेंट लागलेलं होतं आणि मम्मा म्हणतो असा आत्ता नाही मगाशीच माझ्याकडे आलेला, मम्मा मला खूप जोरात लागलं. आणि आपण कसं म्हणजे नुसतं असं पडून असू किंवा काहीतरी करत असू ना, ते खरंच असं वाटतं की लाल लाल दिसतंय आणि असा काहीतरी कारभार चालू असतो. आता बघा सेम कंपाऊंड त्यांनी मेल्ट केलं, पण त्यातच त्याचा आनंद की तू कशी करते मग मलाही करायचं आहे. ते चॉकलेट सेट करायला ठेवलं तोपर्यंत माझा चहा झाला होता आणि तेवढ्यातच त्यांनी जे लर्निंग केलेलं आहे ते मी त्याला विचारत होते. म्हणजे हे आमचं आता एकदम काम झालेलं आहे. म्हणजे मी जेव्हा माझं काम करत असते तेव्हा त्याला लर्निंग करायला देते आणि चहा घेताना थोडा वेळ आणखी जास्त त्याचं असं विचारणं मग चालू असतं. आणि तसेही ना आत्ता आपल्या अभ्यासाचे दिवस चालू झाले आहेत, कारण सिलेबस आलेला आहे, टाईम टेबलसुद्धा आलेला आहे आणि आत्ता कुठे खरी अभ्यासाला सुरुवात होते, म्हणजे जास्त अभ्यासाची सुरुवात होते आणि आपल्यालाच जास्त अभ्यास करावा लागतो मुलांपेक्षा, हे सगळ्या मॉमीजला माहितीच आहे. चहा होईपर्यंत त्याचं सगळं घेईपर्यंत ते चॉकलेट सेट झाली होती आणि किती घाई त्याला, म्हणजे खूप घाई झाली होती.
हे माहिती आहे तुला काय आहे? अनार. अनार आहे हे.
दिवाळीचा.
तू बरोबर सगळ्यात मोठा जो मोल्ड होता ना तोच घेतला. आत्ता मला किट्टीसाठी तयार व्हायचं आहे आणि जेव्हाही मी अशी किट्टीसाठी तयार होते किंवा कुठेही जाण्यासाठी तयार होते ना, तेव्हा मी पण विचार करते की मी पण असा गेट रेडी विथ मीचा व्हिडिओ शेअर करेल, शॉर्ट व्हिडिओ. पण काही होत नाही, माझं वेळेवर खूप घाई होऊन जाते आणि संध्याकाळची वेळ तशीही घाईघाईची, म्हणजे 5:30 वाजता माझा चहा झाला, त्यानंतर रियांशनी जे लर्न केलं ते विचारलं, त्यामध्ये किती नाही म्हटलं तरी अर्धा तास तरी लागतोच, तरी मी आज पटापट घेतलं. त्यानंतर त्याचं ते चॉकलेट ते तळून द्या. आता तयार झाल्यानंतर मला 2-4 चपात्या पण करायच्या आहे, म्हणजे तिकडून येण्याची घाई नसणार आहे. सो अशा वेळेत माझं ते गेट रेडी विथ मी असं कधीच होत नाही. 5 मिनिटात तयार होते आता मी. आणि तो जो व्हिडिओ आहे ना तो बघायला छान वाटतं. मी पण विचार करते की मी पण अशी स्पेशल तयार तर आपण होत नाही, असं कधीतरी बाहेर जायचं असेल तर तयार होतो, पण मला ना तसे व्हिडिओज जे आहे ते स्पेशलच करावे लागतील. तर आजच्या किट्टीची थीम ब्लू होती. काय घालणार आहे सगळ्याजणी माहिती नाही, पण माझ्याकडे मस्त असा हा ब्लू कलरचा वन पीस आहे जो मी परत एकदा टॅग करते. आणि चला आता 5 मिनिटात तयार होते. जरी शॉर्ट व्हिडिओ 40 सेकंदाचा 60 सेकंदाचा जरी वाटला ना तरी त्यामागे 10, 15, 20 मिनिटंसुद्धा लागतात, त्याच्यापेक्षा जास्तही लागू शकतात. आता ती माझ्याकडे नाही आहेत म्हणून मी सिंपल तयार होते, 2-3 चपात्या करते. तसाही मला उशीर झालेलाच आहे, 5-10 मिनिटं आणखी उशीर होईल. चला,
यायला थोडासा उशीर होतो, पण सगळं आवरून आलं ना की मग निवांत बसता येतं. मग काय होतं, घरी जायचं आहे, स्वयंपाक करायचा आहे, ही सगळी घाई गडबड नसते. असो, आल्यानंतर सगळ्यात आधी तर खूप साऱ्या गप्पा गोष्टी, कॉमेडी सगळं सगळं झालं. आणि त्यानंतर आता गेमची सुरुवात झाली. गेम असा आहे की डाईस टाकायची आहे, डाईसवर जो नंबर येणार आहे तो नंबर आला म्हणजे 4 नंबर आला तर 4 बँगल्स टाकायचा, 1 नंबर आला तर 1 बँगल टाकायची आणि ज्याच्या सगळ्यात जास्त बँगल्स काउंट होतील तो विनर असणार आहे, जो की यावेळी मी नव्हते.
किसने प्रैक्टिस किया था मैंने पहले ग्लास रखा था, बट ग्लास में अच्छे से नहीं आ रहा था.
डालने का? 4, 5, 6,
4.
ये डाइस जितना ज्यादा गिरता है.
सगळ्यात शेवटी डिनर केला. आणि हो, आमची किट्टी ना इन्व्हेस्टमेंट पर्पज नाही आहे, तर महिन्यातून एकदा भेटता यावं, छान गप्पा गोष्टी व्हाव्या म्हणून आम्ही भेटतो आणि त्यामुळेच याला फक्त आणि फक्त किट्टीचं नाव दिलेलं आहे. असो, छान झाली आजची पण किट्टी आणि मस्त गेला आजचा दिवस. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडेल. आवडला असेल तर लाईक करा आणि हो, हाईप केलं तर मला जास्तच आवडेल. चला उद्या भेटूया पुढच्या एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.